नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात? सो दोन तीन दिवसापूर्वी मी माझे हेअर्सचं थोडंसं ट्रान्सफॉर्मेशन केलं होतं. कट वगैरे केले नाहीत, बट हायलाईट केले होते. पुढे मी जास्त केले नाहीत, कारण डोक्याच्या जवळ किंवा स्काल्पच्या जवळ हायलाईट कलर कलर किंवा जे काही केलं ना तर थोडंसं पांढरे केस व्हायला लागलेत किंवा हेअरफॉल जास्त व्हायला लागलं आहे. सो मी काय केलं, फक्त मागच्या बाजूला हायलाईट्स केले, जास्त नाही केले, फक्त मागे दिसतील तेवढे. ॲक्च्युली मला पुढेही करायला पाहिजे होतं, पण ते खूप जास्त वाटू लागलं, म्हणून मी म्हटलं चला मागच्या बाजूला जेव्हा क्लचर लावतो तेव्हा एकदम छान उठून दिसतील. सो अजून हेअर वॉश केलेला नाही आहे मी क कलर केल्यानंतर एकदासुद्धा, त्यामुळे थोडेसे रफ झालेले आहेत. तर आजच्या दिवसाची सुरुवात अशी झालेली आहे, बघू शकता. सकाळी उठले, सध्या दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत. आज आहे धनत्रयोदशीचा दुसरा दिवस. आज काही नाही, आज नरक चतुर्थी आहे बहुतेक. सो आज विशेष असं काही करायचं नाही. रविवारही आहे, म्हटलं चला थोडंसं आरामशीर उठूया. इवाच्या डॅडीला आजही ऑफिस होतं, आज शेवटचा दिवस होता, रविवारसुद्धा आहे, बट तरीसुद्धा त्यांना सुट्टी दिलेली नाही. त्यामुळे ते ऑफिसला गेले आणि आम्ही काय त्यांच्यासाठी टिफिन वगैरे बनवला नाही, फक्त चहा दिला त्यांना जातेवेळी. सो ब्रश झाल्यानंतर मी इथे माझा स्किन केअर रुटीन करत आहे. सध्या थंडीचे दिवस वाढलेले आहेत, थंडी प्लस गरमी दोन्ही चालू आहे. सकाळी सकाळी थंडी वाजते, सायंकाळी थंडी वाजते आणि दिवसभर मात्र एवढी गरमी होते की काय सांगू. सो ब्रश केल्या केल्या सगळ्यात अगोदर मी माझ्या फेसला सेटाफिलचं एक मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे, फेस लोशन. सध्या खूप ड्राय स्किन पडत आहे आणि माझे जे स्किनचं टेक्स्चर आहे ते ड्रायच आहे, त्यामुळे हिवाळ्यामध्ये अजूनही स्किनचे तीन तेरा वाजतात. स्किन केअर शक्यतो मला करावंच लागतं, वर्षभर मी करत नाही, पण जेव्हा थंडीचे दिवस सुरू होतात ना मला पर्यायच उरत नाही. जर मी वॅसलीन नाही लावलं तर स्किनचे असे जशी स्किन निघते ना व्हाईट व्हाईट कलरचा, जसं स्काल्पमध्ये आपण कोंडा म्हणतो तसं स्किनचं स्किन म्हणजे फेसवरचा स्किन निघून जातो. सो मला काहीही केलं तरी मला ते लावूनच होतं. सो उठल्याबरोबर थोडासा स्किन केअर केला, लिप बाम लावून घेतलं. त्यानंतर इथे इवा इवा मॅडमची घाई आहे की आज अंघोळ मी करणार, मला फक्त केस बांधून दे, बाकी सगळं मी करते. आता तिला काल सायंकाळीच मी हेअर वॉश करून दिला होता, बट तिचं असं होतं की नाही मम्मा आजपासून मी अंघोळ करणार. मी म्हणलं ठीक आहे, थोडंसं कोमट पाणी तिला दिलं, हेअर्स बांधून दिले आणि म्हटलं चल कर आता. हीटर वगैरे सगळं बंद करून घेतलं. आता आहो गेलेत ऑफिसला, त्यामुळे मला काही चहासाठी कोणी जोडीदार नव्हता, त्यामुळे म्हटलं आज चहा वगैरे नाही घेऊया. किचन ओटा बघू शकता किती पसारा झालेला आहे. हा पसारा रात्रीचा आहे. सध्या दोघं तिघांची तब्येत खराब आहे, सर्दी ताप खोकला, त्यामुळे रात्री झोपतेवेळी मी काय आवरावरी केली नाही. सध्या मावशी नाही, त्यामुळे काही चिंता नाही, आपलं घर आपल्यालाच बघायचं आहे. सो त्या येत होत्या तेव्हा तर मग थोडंसं वाटायचं की त्या येतात असाच पसारा बरं वाटत नाही, पण आता तर सध्या मी बिनधास्त आहे. मागच्या आठ दिवसापासून तर रात्री ओटाही धुणं बंद केलेलं आहे मी.
पण आता इतकं सामान होतं बघून मला असं वाटलं की थोडंसं आवरावरी करूया आणि थोडेसे भांडे घासून घेऊया, कारण इवाचे डॅडी जोपर्यंत येतात तोपर्यंत स्वयंपाकही रेडी करायचा होता. पण नंतर असं वाटलं यार एवढ्या वेळामध्ये माझा चहा उकळून जाईल, म्हणून काय केलं, चहाही टाकला अद्रकवाला, थोडी सर्दीही जाईल, जरा बरंही वाटेल. आणि जोपर्यंत चहा उकळतो तोपर्यंत सगळा पसारा व्यवस्थित आवरून घेतला, जिथले तिथं सगळ्या गोष्टी लावून टाकल्या. सकाळी इवाचे डॅडी किचनमध्ये येऊन थोडंसं गु दूध वगैरे त्यांनी गरम करून घेतलं होतं, पण त्यांनी दूध सांडलं आणि अशा ठिकाणी सांडलं जिथे लसण वगैरे काढून ठेवले होते रात्री. सो मी म्हटलं चला आता ते धुवूनही घेऊया लगेच. मला फक्त थोडासा पसारा आवरायचा होता, पण लगेचच मी धुवून घेतलं. म्हटलं चहा उकळते, चहा जरा जास्तच उकळून गेला कारण इतका वेळ चहा म्हणजे खूप जास्त डार्क झाला. पण नंतर मग मी त्याच्यामध्ये दूध ॲड केलं आणि इथे इवाची आंघोळ झालेली आहे. मग जोपर्यंत मी किचन ओटा आवरते तोपर्यंत इवा मॅडमची आंघोळही होऊन झाली. तर तिचं असं होतं की मम्मा आज तू मला मँगो ज्यूस दे, दूध नको. तर सुट्ट्या आहेत तर तिचंही थोडंसं ऐकावं लागतं. तर हे जे समोर ठेवलेलं आहे येल्लो कलरची बॉटल, तर तो एक मँगो पल्प टाईप आहे. मँगोचा थोडासा एखादा चमचा तो ज्यूसचा आहे, काय म्हणायचं त्याला, पल्प म्हणू शकतो, सिरप म्हणू शकतो. तर तो सिरप जो आहे एक चमचा सिरप एक ग्लासमध्ये जरी तुम्ही टाकलं ना तर मस्तपैकी मँगो ज्यूससारखंच लागतं. ॲक्च्युली हे सगळं चांगलं नसतं, पण मागे एक वेळेस मी फूडवाले एका शॉपमध्ये गेले होते, काय म्हणतात त्याला, फूड फॅक्टरी काहीतरी, सो तिथे खूप सारे स्नॅक्स होते, जिथून मी मँगोवाले ते पल्प पण आणले होते, मँगो चॉकलेट्स आणले होते, त्यानंतर चीज बॉल्स आणले होते. सो तिथून हे पण आणलं होतं. तर आता ते तसंही संपवायचं आहे. मी शक्यतो रिवाला घेऊन देत नाही, पण तिचा आज हट्ट होता, त्यामुळे मी काय केलं, ते जे दूध होतं ते सकाळी जे ती पिते ते दूध मी तिला दिलं नाही आणि त्याऐवजी तिच्यासाठी मी मँगोवाला ते ज्यूस बनवलं. त्याच्यामध्ये इझी आहे, जसं की मी आत्ताच सांगितलं, एक चमचा ते सिरप टाकायचं आणि त्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं. थोडी साखर जास्त असते, शक्यतो रिवाला मी साखर देत नाही, पण कधी मधी चालतं. चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी सगळ्या गोष्टी शरीराला लागल्या पाहिजेत. तर तिला देऊन आले आणि त्यानंतर मी अद्रकवाला चहा मस्त बसून पिला. आज कुठली घाई नव्हती, कुठली गडबड नव्हती, काही करायचं नव्हतं. बऱ्याचदा असं काय असतं की चला आता चहा घेतला ना स्वयंपाकाला लागा, चला आता चहा घेतला इवाला सोडून या, आता चहा पटापट पिलं की मग ही कामं. आज मात्र काहीच नव्हतं, मस्तपैकी. आणि आज गाणेही मला तितकेच सुचत होते. आता दोन दिवसाला किंवा एखाद्या दिवसातच आम्ही जाणार आहोत गावाकडे. सो थोडंसं धाव घा घाई गडबडही चालूच आहे, धावपळ चालूच आहे, पण इतक्या धावपळीमध्ये घाई गडबडीमध्ये सुद्धा मला गाणे सुचत होते आज. कारण याचं कारणही आहे तसंच, आज सकाळी इंस्टाग्राम खूप वेळ स्क्रोल करत बसले होते. इवाचे डॅडी गेल्यानंतर इवा बराच वेळ झोपली होती, म्हणून म्हटलं चला स्क्रोल करूया. इवा काल मला प्रश्न करत होती, मम्मा तू आजकाल इंस्टाग्राम बघत नाही. आता बघायला वेळच भेटत नाही. जेव्हा केव्हा मी इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर जाते ना तेव्हा माझं एकच असतं, व्ह्यूज किती आले, स्टोरीला व्ह्यू किती आले, काही टाकायचं राहिलं का, इथं हा व्हिडिओ टाकला का, इथे विसरून गेले का, त्यानंतर भरपूर अशा गोष्टी असतात, त्या चेक करण्यासाठीच मी जाते आणि त्याच्यातच ता तासभर लागतो मला. सो बाकीच्या गोष्टी काय होत नाहीत. त्यामुळे मी म्हटलं चला आज काही कामं करायचे नाहीत, उठल्यानंतर शूट करू. आणि सगळे मस्त रील स्क्रोल करत होते. तर जुने गाणे आजकाल दिवाळीच्या ह्याच्यानिमित्त बघायला मिळत आहेत, सध्या काही ट्रेंड चालू आहेत. सो गाणे गुणगुणत कामही केली. त्यानंतर इवाचं असं होतं की मम्मा एक मांजर आहे सोसायटीमध्ये, तिला आपण दूध देऊया. तर तिच्यासाठी आम्ही दूध घेऊन गेलो, पण तिनं काही पिलं नाही. त्यानंतर तर इथे स्वयंपाकाला काय करू प्रश्न पडला मला. माझं असं होतं की इवाची डॅडी येत नाही तोपर्यंत इवासाठी पोहे वगैरे बनवून घ्यावे, पण पोहे खूप कमी होते. नंतर म्हटलं धिरडी बनवावी, परत वाटलं इतकं कुठं बनवत बसू. सो असाच प्रश्न मला पडलेला. आता म्हटलं बघूया काय बनवायचं आहे, थोडासा ब्रेक घेऊ आणि त्यानंतर ठरवू की काय करायचं आहे. सो विचार करून मी बेडरूममध्ये जाऊन मस्त आराम करत बसले. नंतर काय केलं हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.